नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण टी सी एस पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी संभाव्य प्रश्नसंच घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, बॉम्बे असोसिएशन. पहा बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना होती. तर या संघटनेची स्थापना ही पहा सव्वीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली. तर या संघटनेचे अध्यक्ष कोण होते? तर सर जेमशेदजी जेजेभाई हे बॉम्बे असोसिएशनचे पहिले अध्यक्ष होते. जर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारण्यात आला की भारतातली पहिली राजकीय संघटना कोणती होती भारतातली, तर उत्तर काय सांगायचं तर जमीनदारी असोसिएशन. कोणती? जमीनदारी असोसिएशन ही भारतात भारतामधली पहिली राजकीय संघटना होती. आणि महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना कोणती? तर बॉम्बे असोसिएशन. पुढचा प्रश्न पहा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली होती? मित्रांनो तुम्हाला पहा पानिपतच्या लढाईवर कोणत्याही परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न येणार आहेत. तर पहा पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सन सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली होती. तर आपण पानिपतच्या तिन्ही लढाया पाहणार आहोत. तर पहा पानिपत हे जे शहर आहे तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हरियाणा या राज्यामध्ये आहे. हरियाणा या राज्यामध्ये पानिपत हे शहर आहे. तर पहिली लढाई केव्हा झाली होती पानिपतची? तर एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये इब्राहिम लोदी आणि बाबर. केव्हा झाली होती? तर एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये इब्राहिम लोदी आणि बाबर यांमध्ये पानिपतची पहिली लढाई झाली होती. या लढाईमध्ये लोदीचा पराभव झाला होता. दुसरी पहा पानिपतची दुसरी लढाई. पानिपतची दुसरी लढाई पहा पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनमध्ये पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनमध्ये हेमू आणि अकबर यांमध्ये पानिपतची दुसरी लढाई झाली होती. तर या लढाईमध्ये अकबराचा विजय झाला होता. पानिपतची दुसरी लढाई केव्हा झाली तर पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनमध्ये हेमू आणि अकबर यांमध्ये झाली होती. तर या लढाईमध्ये अकबराचा विजय झाला होता. आता तिसरी लढाई पाहणार आहोत. तर पहा, पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली होती तर चौदा जानेवारी चौदा जानेवारी सन सतराशे एकसष्टमध्ये मराठे आणि अब्दाली या दोघांमध्ये झाली होती पानिपतची तिसरी लढाई. तर या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला होता. तिसरी लढाई केव्हा झाली तर चौदा जानेवारी सन सतराशे एकसष्टमध्ये मराठे आणि अब्दालीमध्ये, तर यामध्ये मराठ्याचा पराभव झाला होता. तर आपलं या प्रश्नाचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक तीन, पानिपतची तिसरी लढाई चौदा जानेवारी सन सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, काळा घोडा उत्सव हा कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या शहरामध्ये काळा घोडा हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, आपले राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये. केव्हा? सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये आपले राष्ट्रगीत सर्वात प्रथम गाण्यात आलेलं आहे. तर पहा, आपल्या भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे तर जनगण मन हे रवींद्रनाथ टागोर यांचं आहे. तर हे राष्ट्रगीत प्रथम कधी गाय गाण्यात आलेलं आहे तर कधी गाण्यात आलेलं आहे तर पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम हे आपलं राष्ट्रगीत गाण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणी मराठी पुस्तक छावाचे लेखक आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, शिवाजी सावंत हे बघा छावा छावा या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सहा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, राष्ट्रकूट. तर पहा, राष्ट्रकूट या काळामध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे.
पुढचा प्रश्न पहा, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन आगा खान. तर पहा, आगा खान हे ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष होते. तर पहा, आगा खान यांचे पूर्ण नाव काय काय आहे? तर सुलतान मोहम्मद शाह हे आगा खान यांचे पूर्ण नाव आहे. तर यांचा जन्म पहा अठराशे सत्याहत्तरमध्ये कराचीमध्ये झालेला आहे. कुठं? कराचीमध्ये अठराशे सत्याहत्तरमध्ये झालेला आहे. तर ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर तीस डिसेंबर एकोणीसशे एकोणीसशे सहामध्ये ढाका या ठिकाणी ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आलेली आहे. कोठे? ढाका या ठिकाणी ती तीस डिसेंबर एकोणीसशे सहामध्ये ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आलेली आहे. याचे अध्यक्ष कोण होते? तर आगा खान. प्रश्न क्रमांक आठ, राष्ट्रीय मतदान दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस जानेवारी. तर पहा, पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदान दिवस हा साजरा केला जातो. तर एकोणीसशे पन्नासमध्ये पहा, एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. केव्हा? एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. तर दोन हजार अकरामध्ये पहा देशभरात प्रथमच राष्ट्रीय मतदान दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. केव्हा? दोन हजार अकरा या वर्षी. प्रश्न क्रमांक नऊ, इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा टिंबटिंब यांनी केली होती. तर ऑप्शन क्रमांक तीन स्वामी दयानंद यांनी पहा इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा केली होती. प्रश्न क्रमांक दहा, कुष्ठरोग बरा करण्यासाठी कोणते प्रभावी औषध म्हणून वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक चार पहा डॅप्सन हे प्रभावी औषध पहा कुष्ठरोग बरा करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक अकरा, राधानगरी अभयारण्य हे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा महाराष्ट्रामधील कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये राधानगरी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील प प्रथम सूतगिरणी स्थापन करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक मुंबई. महाराष्ट्रातील बघा मुंबई या शहरामध्ये प्रथमच सूतगिरणी स्थापन करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, बालकवी या टोपण नावाने त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, भारतातील बिहार या राज्यामध्ये पहा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार साक्षरता दर सर्वात कमी आहे. तर बिहार या राज्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार साक्षरता दर किती होता? तर त्र्याहत्तर पॉईंट सात टक्के. किती? त्र्याहत्तर पॉईंट सात टक्के हे बिहार या राज्याचं साक्षरता दर आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षरता दर कोणत्या राज्याचा आहे? तर केरळ या राज्याचा आहे. कोणत्या? केरळ. किती आहे? तर त्र्याण्णव पॉईंट नऊ. किती? त्र्याण्णव पॉईंट नऊ टक्के. आणि दुसरं कोणतं आहे? तर मिझोरम. मिझोरम या राज्याचा साक्षरता दर किती आहे? तर एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, भारतरत्न हा पहा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा, एकोणीसशे वीसमध्ये मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, लाला लजपत रॉय हे पहा एकोणीसशे वीसमध्ये मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर हे पहिले अधिवेशन केव्हा भरण्यात आलेले होतं? तर एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे वीसमध्ये पहिले अधिवेशन झालेलं होतं. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर लाला लजपत रॉय हे होते. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, हिमालय पर्वतश्रेणी ही पहा जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी आहे. कोणती? हिमालय पर्वतश्रेणी.
प्रश्न क्रमांक अठरा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. तर ही स्थापना, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर ॲलम ह्यूम यांनी. कोणी? ॲलम ह्यूम. ॲलम ह्यूम यांनी अठराशे पंच पंच्या पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणीस, पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद हा पुरस्कार का देण्यात आलेला आहे? म्हणजेच कोणत्या कार्यासाठी देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कामाचे कौतुक करण्यासाठी बघा पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतामध्ये पवन ऊर्जेत प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, भारतामधील तामिळनाडू हे जे राज्य आहे तर हे राज्य भारतामध्ये पवन ऊर्जेत प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य आहे. तर पहा, जगामध्ये पाहिलं गेलं तर पहा चीन हा जो देश आहे तर हा देश बघा पवन ऊर्जेत प्रथम प्रथम क्रमांकावर आहे. दुसरा देश आहे अमेरिका. अमेरिका हा दुसऱ्या क्रमांकावर आहे पवन ऊर्जेच्या बाबतीमध्ये आणि आपला भारत देश पवन ऊर्जेच्या बाबतीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे जगामधील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी खालीलपैकी कोणते महाविद्यालय स्थापन करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विल्यम्स कॉलेज. पहा, विल्यम्स कॉलेज हे महाविद्यालय पहा मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी स्थापन करण्यात आलेलं महाविद्यालय होतं. कोणतं? विल्यम्स कॉलेज महाविद्यालय. प्रश्न क्रमांक बावीस पहा, केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, उत्पादन शुल्क. उत्पादन शुल्क या करापासून केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल मिळत असतो. पुढचा प्रश्न आहे, चांदीच्या उत्पादनामध्ये भारतात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, भारतामधील राजस्थान या राज्याचा पहा चांदीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो. तर पहा, देशाच्या एकूण चांदीच्या उत्पादनापैकी साठ टक्के बघा साठ टक्के चांदी हे तर बघा राजस्थान या राज्यामधून येते. साठ टक्के चांदी हे राजस्थान या राज्यामधून येते.
प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज इंडस्ट्रीज असे म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, भारतातील अन्नावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाला पहा सनराईज इंडस्ट्रीज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, पूर्व भारतातील सर्वात मोठे फुलपाखरू उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये तयार करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, पूर्व भारतातील झारखंड या राज्यामध्ये. कोणत्या? झारखंड या राज्यामध्ये सर्वात मोठे फुलपाखरू उद्यान तयार करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणते बंदर हे लोह खनिज निर्यात भिमुख आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, नवीन मंगलोर हे जे बंदर आहे तर हे बंदर लोह खनिज निर्यात भिमुख आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, चंदीगड या शहरामध्ये भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन आहे. तर पहा, चंदीगड हा हा भारतातील केंद्रशासित प्रदेश आहे. तर चंदीगड हे पंजाब आणि हरियाणा या राज्याची राजधानी आहे. कोणत्या कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर पंजाब आणि हरियाणा या दोन राज्याची चंदीगड ही राजधानी आहे. तर बघा, हे जे रॉक गार्डन आहे तर हे रॉक गार्डन नेक चंद यांनी नेक चंद यांनी पहा नेकचंद यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये बांधलेलं आहे. कोणी? नेकचंद यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रसिद्ध रॉक गार्डन बांधलेलं आहे. कोणत्या शहरामध्ये? तर चंदीगड या शहरामध्ये. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतात अनुसूचित जमातीच्या एकूण लोकसंख्येचे प्रमाण हे सर्वाधिक असलेले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, मिझोरम. तर पहा, मिझोरम या राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या एकूण लोकसंख्येचे प्रमाण हे सर्वाधिक असलेले राज्य आहे. कोणतं? तर मिझोरम हे राज्य. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भिलाई येथे लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही टिंबटिंब पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा, भिलाई येथे लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही बघा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची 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 निष्पत्ती आहे. तर पहा, दुसरी पंचवार्षिक योजना योजनेचा काळ कोणता होता? तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा बघा एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट हा बघा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा काळ होता. तर या काळामध्ये कोणकोणत्या कारखान्याची निर्मिती झालेली आहे बघा. पहिला आहे भिलाई दुसरा आहे दुर्गापूर आणि तिसरा आहे राऊरकेला. हे बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये निर्माण झालेले कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक तीस, रोजगार हमी योजना ही पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, सांगली या जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजना ही पहिल्यांदा सुरू झाली.